सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो आहे लसीकरणाशी संबंधित. म्हणजे काही अंगणवाडी सेविका ताईंना प्रश्न पडत असेल की तुम्ही एखाद्या बालकाचं लसीकरण वेळेवरती भरताय, तरीही त्या बालकाचं जेव्हा तुम्ही योग्य वेळी जेव्हा त्याला लस दिली जाईल तेव्हा जेव्हा ते तुम्ही त्याचे लसीकरण पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवायला जाता त्यावेळेस तुम्हाला तिथं कालबाह्य म्हणून दिसत आहे. तर अशा अडचणी का येत आहेत आणि पोषण ट्रॅकरचं नेमकं वेळापत्रक लसीकरणाचं काय आहे ह्या संदर्भातला व्हिडिओ आहे. आणि हे लसीकरणाचा जो तक्ता आहे पोषण ट्रॅकरचा तो आणि प्रत्यक्ष दिलं जाणारं लसीकरण जे की आपलं माता व बाल संरक्षण कार्ड आहे, जे की आरोग्य विभागाकडून पुरवले जाते आणि त्याच्यामध्ये जे वेळापत्रक दिलं आहे लसीकरणाचं त्यानुसारच सर्व बालकांना लसीकरण हे पुरवलं जातं, म्हणजे दिलं जातं त्या वेळापत्रकानुसार. परंतु तुम्ही जर पाहाल तर लसीकरणाचं जे वेळापत्रक आहे पोषण ट्रॅकरमधील तर त्याच्यामध्ये खूप तफावत आहे. त्यामुळेच आपण जरी एखाद्या बालकाचं लसीकरण वेळेवरती पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवत असाल तरी देखील आपल्याला कालबाह्य दाखवत आहे. हे मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवून देते ह्या व्हिडिओमधून की लसीकरणाच्या डेट ह्या का चुकत आहेत आपल्या आणि लसीकरण हे बालकाचं कालबाह्य का जात आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपल्या बालकाचं लसीकरण हे कालबाह्य का होत आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला ते लसीकरण कसं भरायचं या संदर्भातला देखील व्हिडिओ सेंड करणार, म्हणजे पोस्ट करणार आहे माझ्या चॅनलवरती. तर चला आपण पोषण ट्रॅकरमधील सुरुवातीला आणि आपलं माता बाल संरक्षण कार्ड याच्यातली जे लसीकरण आहे बालकाचं त्याच्यामधले जे तफावत आहे मी तुम्हाला ती दाखवून देते की या कार्डमध्ये नुसार आणि पोषण ट्रॅकरनुसार बालकाच्या लसीकरणाचे जे वेळापत्रक आहे त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे, तो कसा मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, हे आहे पोषण ट्रॅकरनुसार बालकाचं लसीकरणाचं वेळापत्रक. आणि मी तुम्हाला आता माता व बाल संरक्षण जे कार्ड आहे आपल्याकडे त्याच्यामधील देखील वेळापत्रक समोर घेऊन दाखवते आणि त्या दोन्हीमधली फरक तुम्ही स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने पहा. आणि त्यामुळे तुमचं लसीकरण तुम्ही जरी वेळेवर भरत असाल तरीही कालबाह्य असं तिथं पोषण ट्रॅकरमध्ये दाखवत आहे.
तर पहा, इथं मी हे माता व बाल संरक्षण कार्ड घेतलेलं आहे. अशा प्रकारे जे की लसीकरणासाठी बालकांना आरोग्य विभागाकडून पुरवलं जातं. तर याच्यामध्ये जे बालकांच्या लसीकरणाचं वेळापत्रक आहे, यानुसार बालकाला आपल्याकडे आरोग्य विभागामार्फत प्रत्यक्ष लसीकरण या कार्डच्या वेळापत्रकानुसार दिलं जातं. आणि हे जे समोर तुम्हाला दिसत आहे ते आहे पोषण ट्रॅकरचं वेळापत्रक. तर पहा, या दोन्हीमध्ये खूप अंतर तुम्हाला पाहायला येईल. काही काही लसीकरणामध्ये, काहीमध्ये एवढा डिफरन्स नाही आहे, परंतु काही काहीमध्ये आहे. त्यामुळे काय होतं, आपलं लसीकरण हे कालबाह्य होऊन जातं. कधी ते त्याची खरं प्रत्यक्ष ड्यू डेट म्हणजे त्याची देय जी तारीख यायची असते त्याच्या अगोदरच ते आपलं लसीकरण कालबाह्य होऊन जातं. ते कसं तर पहा, इथं आहे हे पोषण ट्रॅकरचं वेळापत्रक. याच्यामध्ये पहा, सुरुवातीचा जो डोस आहे तो आहे ओरल पोलिओ वॅक्सिनेशन. हा आहे ओरल पोलिओ वॅक्सिनेशन आणि त्यालाच OPV असे म्हणतात. तर पहा, हे जे माता बालक संरक्षण कार्ड आहे त्याच्यामध्ये पण इथं दिसत आहे OPV म्हणजे ओरल पोलिओ वॅक्सिनेशन, ते इथं दिसत आहे. ते पण जन्मानंतर लगेच हे एक लसीकरण बरोबर आहे. त्यानंतर दुसरं लसीकरण आहे ते म्हणजे हेपॅटायटिस बी. हे पहा, हेपॅटायटिस बी म्हणजे कावीळ. तर ह्या लसीकरणासाठी याच्यामध्ये पहा, जन्मानंतर 5 दिवसानंतर हे लसीकरण देण्यात येतं असं पोषण ट्रॅकरचं वेळापत्रक म्हणत आहे. आणि त्या तारखेलाच त्याची देय तारीख येणार आणि 5 दिवसानंतर ती काय होते तर कालबाह्य होतं लसीकरण. परंतु ते प्रत्यक्ष या माता बाल संरक्षण कार्डमध्ये कधीच दाखवत आहे. हेपॅटायटिस बी ही जन्मानंतर 24 तासाच्या आत दिलं जातं, परंतु इथं किती दिवस दाखवत आहे? 5 दिवस. आणि त्यानंतर शेवटचं जे माता बाल संरक्षण कार्डमधला डोस आहे तो आहे BCG. तर हे 3 डोस कधीसाठीच आहेत तर जन्मानंतर, जन्मताच म्हणजे प्रसूतीच्या तारखेदिवशी देण्यात येणारे हे माता बाल संरक्षकनुसार कार्डनुसार 3 डोस आहेत, OPV, oral polio, hepatitis B आणि BCG. तर हा याच्यामधला BCG, तर आपल्यातले हे 2 डोस तर आपल्याला इथं भेटले, ओरल पोलिओ पण भेटला आणि हेपॅटायटिस बी. तर राहिला कोणता? तर राहिला तो म्हणजे BCG. तर BCG पहा इथं कुठं दिसत आहे आपणास, तर इथं पहा BCG दिसत आहे. BCG कधी दिसत आहे? 45 दिवसानंतर. म्हणजे जरी प्रत्यक्ष जन्मानंतर लगेच आपण या कार्डनुसार त्याची डेट असेल BCGची, परंतु पोषण ट्रॅकरच्या वेळापत्रकानुसार कधी ते 45 दिवसानंतरच ते देय दिनांक येणार आहे BCGची आणि त्यानंतर ती ओव्हरड्यू म्हणजे कालबाह्य होणार आहे. त्यानंतर पहा, माता बाल संरक्षण कार्डमध्ये पुढचा जो डोस आहे तो आहे 1.5 महिन्याचा. आणि 1.5 महिना म्हणजे पोषण ट्रॅकरचं जे वेळापत्रक आहे ते डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्माच्या तारखेनुसार पुढे दिवस काउंट करतं ते वेळापत्रक. जरी दिवसामध्ये आपण हे महिने कन्वर्ट केले तरी पहा 1.5 महिना, 1.5 महिना म्हणजे ते 30 दिवस आणि वरचे 15 दिवस म्हणजे 45 दिवस किंवा 6 आठवड्याचे हे पुढचं वेळापत्रक आहे. तर याच्यामध्ये पहा कोणकोणत्या लसीकरणाचा समावेश आहे 1.5 महिन्याच्या लसीकरणामध्ये. तर पहा 1 नंबर आहे OPV पहिला, त्यानंतर आहे पेंटा पहिला, त्यानंतर आहे रोटा व्हायरस पहिला, त्यानंतर आहे PCV पहिला आणि IPV. तर एवढे 5 लसीकरणाचा समावेश हा कधी होणार आहे? तर त्या बालकाला 1.5 महिना पूर्ण झाल्यानंतरचं हे देय लसीकरण आहे, जे की त्या बालकाला आरोग्य विभागामार्फत पुरवण्यात येतं. तर पहा या लसीकरणाच्या आपण पोषण ट्रॅकरनुसार डेट पाहूया. तर पहा यात सुरुवातीला तिथं दिसत आहे पहा पेंटा. पेंटाचा पहिला डोसची ड्यू तारीख इथं पोषण ट्रॅकरनुसार किती दिवस आहे? जन्मानंतर 5 दिवसानंतर. परंतु प्रत्यक्षात 5 दिवसानंतर देण्यात येत नाही पेंटा. हा पेंटा जन्मानंतर 1.5 महिन्याने देण्यात येतो. तर पहा इथं काय होतं, या पेंटाच्या पहिल्या लसीकरणासाठी जरी तुम्ही ते वेळेवर बालकाला दिलं तरी ते काय होणार आहे, जन्म झाल्यानंतर बालकाच्या 5व्या दिवशी ते दाखवणार आहे की हे लसीकरण आज देय आहे या बालकाला, आणि 5 दिवसानंतर ते काय होणार आहे, कालबाह्य होणार आहे पोषण ट्रॅकरनुसार. परंतु प्रत्यक्ष कधी द्यायचं आहे ते, तर ते प्रत्यक्ष कधी द्यायचं आहे 1.5 महिन्यानंतर म्हणजे 45 दिवसानंतर. तर पहा या लसीकरणामध्ये 40 दिवसांचा फरक आहे. 40 दिवस अगोदर हे दाखवतं की तुमचं लसीकरणची ड्यू डेट गेली आणि तुमचं हे लसीकरण कालबाह्य झालेलं आहे. त्यानंतर आहे पहा रोटा व्हायरस वॅक्सिनेशन पहिला डोस, तर इथं दाखवत आहे हे 42 दिवस आणि याच्यामध्ये फारसा फरक नाही आहे. रोटा व्हायरस पहिला 1.5 महिन्यानंतर देण्यात येतो. जरी महिने दिवसामध्ये कन्वर्ट केले तरी पण ते महिने किती होणार, दिवस किती होणार आहेत, 45 दिवस. परंतु आपल्याकडे कसं असतं, ज्यावेळेस VHNDचं जे असेल त्यावेळेसच लसीकरण सत्र असेल त्यावेळेसच लसीकरण त्या बालकाला देण्यात येतं. म्हणजे ॲक्च्युअल त्या बालकाच्या जन्मतारखेनंतर असे दिवस काउंट होत नाहीत, तर ज्या ज्या त्या महिन्यामध्ये जे पात्र लाभार्थी असतील त्याच दिवशी लसीकरण देण्यात येते. तरी पण याच्यामध्ये फारसा डिफरन्स नाही. तरी इथं किती 3 दिवसाचा फरक आहे, रोटा व्हायरस 45 दिवसाला आणि इथं पोषण ट्रॅकरनुसार 42 दिवसाला देण्यात येतो. OPV पहिला, OPVमध्ये पण तेवढाच फरक आहे, 45 दिवस आणि 42 दिवस. त्यानंतर आहे PCV. PCV पण 1.5 महिन्याने देण्यात येतो, तो 42 दिवसाचा दाखवत आहे. आणि IPV मध्ये पण तेवढाच फरक आहे, तो देखील 1.5 महिन्याने देण्यात येतो आणि इथं 42 दिवस दाखवत आहे.
तर हे झाले, हे पाचही लसीकरण 1.5 महिन्याचे संपले. त्यानंतर पहा पुढचा जो लसीकरण आहे ते कधी द्यायचं आहे बालकाला? 2.5 महिन्यानंतर, म्हणजेच 75 दिवस जवळजवळ. ते 45 आणि हे 30. तर अडीच दुसरं जे पुढील लसीकरण आहे ते आहे 2.5 महिन्यानंतर. तर 2.5 महिन्याच्या लसीकरणामध्ये पहा कोणकोणते लसीकरण आहे, तर OPV दुसरा, पेंटा दुसरा आणि रोटा व्हायरस दुसरा. तर एवढे लसीकरण इथं द्यायचे आहेत कधी? 2.5 महिन्यानंतर. तर 2.5 महिन्यानंतरच्या लसीकरणामधले आपण पाहूया पेंटा 70 दिवस, त्यानंतर OPV दुसरा. तर पहा इथं प्रत्यक्ष लसीकरणामध्ये OPV दुसरा दिसत नाही आहे दुसऱ्या वेळेस 75 दिवसामध्ये देखील, म्हणजे हे लसीकरण इथं नाहीच आहे माता बाल संरक्षण कार्डनुसार, म्हणजे देण्यातच येत नाही बालकांना ते 70 म्हणजे 2.5 महिन्यानंतर देण्यात येत नाही ते 75 दिवसामध्ये. फक्त पेंटा दुसरा देण्यात येतो. त्यानंतर कुठलं देण्यात येतं? रोटा व्हायरस दुसरा. तर आपण रोटा व्हायरस दुसरा इथं बघूया. तर इथं रोटा व्हायरस तर दिसतच नाही आहे. रोटा व्हायरस वॅक्सिनेशन इथं एकच दिसत आहे, त्यानंतर नाही आहे. परंतु प्रत्यक्ष मात्र त्या बालकाला काय देण्यात येतं? 2.5 महिन्यानंतर OPV एक देण्यात येतो जो की दिलेला आहे, आणि पेंटाचा दुसरा. त्यानंतर रोटाचा इथं दिसत नाही आहे लसीकरण, दुसऱ्याचं दिसत नाही आहे. म्हणजे काय झालेलं आहे, रोटा व्हायरसचं दुसरं वॅक्सिनेशन देण्यात येतं, परंतु जे OPV आहे त्याचं दुसरा डोस देण्यात येत नाही. परंतु इथं देखील पोषण ट्रॅकरमध्ये चूक झालेली आहे. इथं OPV दुसरा दाखवत आहे परंतु रोटा व्हायरस दुसरा दाखवत नाही आहे. त्यानंतर पहा पुढचं जे आहे लसीकरण ते आहे 3.5 महिन्यांचं, 90 आणि हे 105 दिवसाचं. तर 105 दिवसामधच्या लसीकरणामध्ये इथं पहा काय दाखवत आहे, OPV तिसरा, त्यानंतर पेंटा तिसरा, रोटा तिसरा, OPV दुसरा, IPV दुसरा. तर ही लसीकरण आपण पोषण ट्रॅकरमध्ये दिसत आहेत की पाहूया. तर पहा इथं जर आपण महिन्याचे दिवसामध्ये कन्व्हर्ट केलं तर 3 महिन्याचे 3 त्रिक 9 म्हणजे 90 दिवस आणि हा अर्धा महिना 100 105 दिवसच बरोबर होत आहेत. परंतु पेंटाची जी दुसरी डेट आहे ती किती आहे? 98 दिवस. त्यानंतर OPV तिसरा, OPV तिसऱ्याचे पण 98 दिवस. IPV दुसरा, IPV दुसऱ्याला पण 98 दिवसामध्ये दिला जातो. आणि रोटा व्हायरस तिसरा तो देखील 98 दिवस आणि PCV PCV दुसरा. तर हे 98 दिवसामध्येच इथं दिसत आहे. परंतु हे इकडं जर आपल्या माता बाल संरक्षण कार्डनुसार जरी आपण हे दिवसामध्ये कन्वर्ट केलं तरी किती 105 दिवस होत आहेत. आणि हे 98 दिवसाच्या ज्या दिवशी त्या बालकाला 98 दिवस होतील त्या दिवशी हे देय दाखवतं लसीकरण आणि त्यानंतर काय दाखवतं, हे ओव्हरड्यू दाखवतं, म्हणजे कालबाह्य झाले असं दाखवतं हे लसीकरण. त्यामुळं काय होतं आहे, आपण जरी वेळेवर लसीकरण त्या बालकाचं घेतलं त्या बालकाने आणि आपण वेळेवर जरी भरलं तरी ते लसीकरण कालबाह्य होत आहेत. हे याच्या पाठीमागचं कारण आहे. तर इथपर्यंत लसीकरण मी तुम्हाला दाखवलं आहे. आता पुढचं लसीकरण आपण पाहूया. तर पहा, हे आहे इथून पुढचं लसीकरण. 3.5 महिन्यानंतर 9 महिने ते 12 महिन्यापर्यंतचं लसीकरण आहे हे. तर इथं पहा, MR पहिला, JE पहिला. JE हा काही भागामध्ये देण्यात येतो, व्हिटॅमिन ईचा पहिला डोस आणि PCV booster, IPV तिसरा बूस्टर. याचं काय म्हणजे कमीत कमी 9 महिने आणि ते 12 महिने, म्हणजे फिक्स एवढे काय डेट्स नाही आहेत. परंतु याच्यामध्ये पहा, PCV booster 274 दिवस या दिवशी हे फक्त देय दाखवणार आणि त्यानंतर हे कालबाह्य दाखवणार. रुबेला MRचं पण 274 दिवस इथं दाखवत आहे डेट ऑफ बर्थपासून. JE हा काही भागामध्ये देण्यात येतो, याच्यामध्ये पण 274 दिवस दाखवत आहे याचे. MCV तर हे लसीकरण 274 दिवस ज्या दिवशी त्या बालकाला होतात त्या दिवशीपर्यंत त्या बालकांना दाखवतं की हे देय आहे लसीकरण आणि त्या तारखेनंतर काय होतं, हे लसीकरण कालबाह्य होतं. परंतु हे इकडं कसं होतं, 9 महिने ते 12 महिने यात किती 3 महिन्यादरम्यान हे लसीकरण या बालकांना देण्यात येतं. त्यामुळं काय होतं की हे आपलं हे देखील लसीकरण आपलं कालबाह्य होतं. त्यानंतर पुढचं लसीकरण आपण पाहूया. पुढचं लसीकरण आपलं जे आहे ते 16 ते 24 महिने. यात पण बघा, 16 ते 24 महिने हे 4 आणि 8 महिन्याच्या दरम्यान हे लसीकरण देण्यात येतं. केव्हाही 8 महिन्यामध्ये देऊ शकता. त्याच्यामध्ये DPT booster आहे पहिला, अजीवनसत्वाचा डोस, MR दुसरा, JE आणि OPV booster. तर पहा इथं काय होणार आहे, इथं काय आहे, फक्त डेट ऑफ बर्थपासून 284 दिवस ज्या दिवशी त्या बालकाला होतील त्या दिवसापासून हे लसीकरण त्या बालकासाठी कालबाह्य होतं. हे पण सर्व जे राहिलेले हेपॅटायटिस, डिप्थेरिया हे सर्व लसीकरण काय होतं 284 दिवसानंतर त्या बालकासाठी कालबाह्य होतात. आणि इथं कसं आहे, माता बाल संरक्षण कार्डनुसार 16 ते 24 महिन्यादरम्यान केव्हाही तुम्ही ह्या जवळजवळ किती महिन्याचा कालावधी आहे हे 16 आणि ते 4 20 आणि ते 4 8 महिन्याचा कालावधी याच्यामध्ये दिला आहे त्या बालकांना लसीकरण पूर्ण करण्यासाठी. तर पहा, अशा प्रकारची लसीकरणामध्ये तफावत आहे. हे पोषण ट्रॅकरचं लसीकरणाचं वेळापत्रक आणि आपलं जे आहे ते माता बाल संरक्षक कार्डनुसारचं वेळापत्रक आहे, या दोन्हीमधील तारखेच्या डिफरंट येत आहे. त्यामुळे काय होत आहे, आपलं लसीकरण हे कालबाह्य होत आहे. तर कालबाह्य झालेलं देखील लसीकरण आपणास भरता येतं, परंतु आपण जास्त पाठीमागं नाही जाऊ शकत त्याच्यामध्ये. आता पुढच्या वेळेस मी लसीकरण कसे भरायचं या संदर्भातला देखील मी व्हिडिओ अपलोड करेन. आणि हा जो व्हिडिओ आहे तो एवढ्यासाठीच होता की आपण वेळेवरती लसीकरण त्या बालकाचं घेऊन भरतो आहे, परंतु आपल्या लसीकरण हे कालबाह्य का दाखवत आहे, तर ते ह्याचं कारण आहे याच्यामधल्या ज्या पोषण ट्रॅकरच्या डेट आहेत सॉफ्टवेअरच्या, त्या फिक्स केलेल्या डेट आहेत. ज्या दिवशी 42 दिवस होतील त्या दिवसानंतर ते लसीकरण त्या बालकासाठी कालबाह्य होत आहे. आणि हे वेळापत्रक आणि ह्या वेळापत्रकामध्ये मी तुम्हाला दाखवलं की फरक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ मधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.